नमस्कार, मी Rahul Kulkarni, एनडीटीव्हीमध्ये जगभरातल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. नेहमीप्रमाणे मी दोन मुद्दे टॅग केलेले आहेत आणि दोन्ही मुद्दे महाराष्ट्राच्या आगामी राजकारणाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचे आहेत. पण त्याच्या आधी एक डिस्क्लेमर आहे. डिस्क्लेमर हे आहे की भारतीय जनता पार्टीचं जे राजकारण नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या उदयानंतरचं आहे त्याच्यामध्ये धक्कातंत्र हा फार महत्त्वाचा भाग आहे आणि म्हणून राष्ट्रीय पातळीवरती पण पत्रकारिता करणारे आणि महाराष्ट्र राज्याच्या मर्यादेत पण पत्रकारिता करणारे बहुसंख्य पत्रकारांना काय होणार आहे याचा कधीच अंदाज येत नाही. त्याचं सर्वात मोठं उदाहरण म्हणजे अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांचा पहाटेचा शपथविधी तो महाराष्ट्राला प्रत्यक्षात झाला त्याच वेळेला कळलं. त्यामुळे ते डिस्क्लेमर मान्य केल्यानंतर सुद्धा ज्या बातम्या आत्ता येत आहेत त्याचा संदर्भ अर्थातच देवेंद्र फडणवीस हे सहकुटुंब पंतप्रधानांना भेटले आणि जी एक चर्चा गेली आठवडाभरापासून होती की अचानकपणे देवेंद्र फडणवीस हे नागपूरला गेले, घरच आहे त्यांचं तिथे, आणि त्यानंतर ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या एका बैठकीला गेले आणि तिथून एक चर्चा सुरू झाली होती की कदाचित जे पी नड्डा की ज्यांची मुदत संपलेली आहे, जे आता कॅबिनेटमध्ये आरोग्यमंत्री आहेत, ज्यांना जुलै अखेरपर्यंतची दिलेली एक्सटेन्शन जे होतं तेही संपलेलं आहे आणि त्याबरोबरच इतर जे महत्वाचे दोन तीन नेते होते जसं शिवराजसिंह चौहान आहेत किंवा आणखी तत्सम मंडळी की जी राष्ट्रीय अध्यक्ष होऊ शकली असती तर तीही मंडळी कॅबिनेटमध्ये सहभागी झाल्यामुळं आता नवा राष्ट्रीय अध्यक्ष तर भारतीय जनता पार्टीला निवडावाच लागेल आणि तो देवेंद्र फडणवीस असू शकतो अशी एक चर्चा तेव्हा सुरू झाली होती. आणि मग देवेंद्र फडणवीस हे पंतप्रधानांना भेटल्यानंतर त्या चर्चेला जोर आला. आता त्याचा सरळ सरळ अर्थ काय होतो तर स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी अनेक वेळेला सांगितल्याप्रमाणे त्यांना महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अधिकचा रस असल्यामुळं आणि त्यांना मी पुन्हा येईन हे ब्रीदवाक्य खरंच पुन्हा एकदा यशस्वी करायचं असल्यामुळं जर त्यांचं नॅशनल लेवलचं इलेव्हेशन असेल तर आपण असं निश्चित म्हणू शकतो की हा देवेंद्र फडणवीस यांच्या महाराष्ट्रातल्या मर्यादित असलेल्या राजकारणाचा एका अर्थानं शेवट होण्याकडे ते चाललेलं आहे. अर्थात राजकारणात कुठलीही शक्यता कधीही संपत नाही, जसं राजकारणात कोणीही कोणाचा दीर्घकाळ मित्र आणि शत्रू नसतो. पण देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल ते उपमुख्यमंत्री झाल्यापासून महाराष्ट्रामध्ये जी काही नाराजी आहे जी पसरवली गेली आहे आणि त्यात स्वतः देवेंद्र फडणवीस यांच्या पण पक्षात मित्र नसण्याची त्यांनी केलेली चूक आणि त्यांचं गृहमंत्री असणं हे बघता त्यांचं महाराष्ट्रातलं एकूण राजकारण, महाराष्ट्राची सामाजिक स्थिती पाहता जवळपास संपलं आहे असं वाटत होतं. आणि मग जर त्यांचं आता नॅशनल लेवलला इलेव्हेशन होत असेल तर एक निश्चितपणे आपण म्हणू शकतो की देवेंद्र फडणवीस यांच्या महाराष्ट्रातल्या राजकारणाला कुठेतरी शेवट होईल असं वाटायला लागले. स्वतः चंद्रशेखर बावनकुळे काल माध्यमांशी बोलताना असं म्हणाले की अशा ज्या बातम्या आहेत त्यात काही तथ्य नाही आहे आणि महाराष्ट्राला देवेंद्र फडणवीस यांची गरज आहे. पण काही वेळापूर्वी मुंबईमध्ये एका कार्यक्रमाच्या वेळेला माध्यमांनी जेव्हा देवेंद्र फडणवीस यांना गाठलं त्यावेळेला त्यांनी कुठलीही प्रतिक्रिया दिली नाही आणि म्हणून हे स्पेक्युलेटिव्ह वातावरण अधिकात अधिक कसं राहील यात जर देवेंद्र फडणवीस यांना रस असेल तर आपण हे निश्चित म्हणू शकतो की कुठेतरी आग आहे आणि त्यामुळेच धूर निघतो आहे आणि आता तो डिनाय करण्यात काही अर्थ नाही. आता हा मुद्दा एकीकडे आपण बोलून झाला की महाराष्ट्रात गेल्या काही वर्षात, स्पेशली गेल्या तीन चार वर्षात घडलेल्या घडामोडी बघता देवेंद्र फडणवीस यांना पक्षात मित्रापेक्षा अधिकचे शत्रू, पक्षाबाहेर तर शत्रूच शत्रू आणि एकूणच महाराष्ट्राची सामाजिक स्थिती बघता देवेंद्र फडणवीस यांच्या राजकारणाला मर्यादा आलेल्या आहेत आणि त्या मर्यादेत त्यांचं पुढचं राजकीय भविष्य हे तसं धुसर दिसतंय. तर हा मुद्दा एकीकडे बाजूला गेल्यानंतर आता उरतात ते देवेंद्र फडणवीस यांचं राष्ट्रीय अध्यक्ष होणं, ज्या कथित बातम्या आलेल्या आहेत, ज्या कथित सोर्सवरती दिलेल्या ह्या बातम्या आहेत, तर त्याचे किती अर्थ होतात. एक, महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पार्टीला हा मोठा धक्का आहे, कारण आजही देवेंद्र फडणवीस हेच भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्रातले सर्वात मोठे नेते आहेत. पण दुसरा पर्याय पण आहे, भारतीय जनता पार्टीला आता सामूहिक नेतृत्वाचा प्रयोग ते जे काही करतायत त्यांनी कुठेतरी त्यांना संधी मिळेल. मग कुठे पंकजा मुंडे दिसतील, कुठे रावसाहेब दानवे दिसतील, कुठे विनोद तावडे हे महाराष्ट्राच्या राजकारणात सक्रिय झालेले दिसतील. आणखीन अशी बरीच नावं असू शकतात की जी महाराष्ट्रात सामूहिक नेतृत्वाच्या कल्पनेत भारतीय जनता पार्टीमध्ये येतील आणि तसं एकेकाळी महाराष्ट्रामध्ये होतं. महाराष्ट्रात नितीन गडकरी, गोपीनाथ मुंडे यांच्यातला संघर्ष ते उघडपणे कधीही बोलले नसले तरी होता, पण तेव्हा एक कोर कमिटी बसायची आणि हळूहळू ती निर्णय प्रक्रियेत यायची आणि ती निर्णय घ्यायची. देवेंद्र फडणवीस यांचा ऑराच इतका मोठा होता की हळूहळू पक्ष पूर्णपणे त्यांच्याच ताब्यात गेला आणि मग एक क्षत्री अंमल आहे जवळपास पक्षावरती, असं चित्र तयार झालं. हा एक अर्थ. दुसरा असं आहे की महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात भाजप असल्यामुळं स्पेशली मराठवाड्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर भारतीय जनता पार्टीला जो एक सेटबॅक बसलाय त्याचं मुख्य कारण देवेंद्र फडणवीस यांची जात असणं आणि महाराष्ट्रातली सामाजिक संरचना असणं. ती सामाजिक संरचना काही प्रमाणामध्ये दुरुस्त करण्याची संधी भारतीय जनता पार्टीला निश्चितपणे मिळेल की आता top of the helm Devendra Fadnavis नसल्यामुळं भारतीय जनता पार्टी नवं नेतृत्व आणून त्याच्या योगे जो घसरता मराठा समाजातला मताचा टक्का आहे तो मिळवण्याचा प्रयत्न करेल. हा झाला अर्थ क्रमांक दोन. तिसरा जो अर्थ आहे तो अर्थातच असं म्हटलं जातं की देवेंद्र फडणवीस यांनी ज्या पद्धतीचं अग्रेसिव्ह राजकारण केलं, त्यांचे आणि उद्धव ठाकरे यांचे बिघडलेले संबंध, कालचं स्टेटमेंट बघा ना की एकतर देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राच्या राजकारणात राहतील तर मी राहील, तर हे स्टेटमेंट आणि देवेंद्र फडणवीस आणि शरद पवार यांचे राजकीय संबंध, कारण कोणी काही जरी म्हटलं तरी देवेंद्र फडणवीस यांनी ज्या पद्धतीनं शरद पवार यांना त्यांच्या राजकारणाला आक्रमकपणे प्रत्युत्तर दिलेलं होतं तर त्यातनं दोघांच्या संबंधामध्ये खूप वेगळ्या पद्धतीची कटुता आलेली होती. आठवा, छत्रपती संभाजीराजे यांना राज्यसभेची खासदारकी दिल्यानंतर शरद पवार यांनी जाणीवपूर्वक पेशवाईचा उल्लेख केलेला होता आणि आता पेशवा पंतप्रधान नेमायला लागला अशा पद्धतीचं त्यांचं बोलणं होतं. त्यामुळे या दोघातली कटुता ही टोकाला गेलेली होती. आणि बऱ्याच वेळा तर असं म्हटलं गेलं होतं की ज्यावेळेला अजित पवार यांचा शपथविधी झाला त्याच्याही आधी ज्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी एकत्रित येणार होती, आठवा दोन हजार सतराची त्यांची ती गुप्त बैठक, तर त्या बैठकीमध्ये देवेंद्र फडणवीस वगळून भारतीय जनता पार्टी असेल तर आम्ही बरोबर येऊ अशी शरद पवार यांनी घेतलेली भूमिका. त्यामुळं अर्थ क्रमांक तीन, या दोघांच्याही उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या बिघडलेल्या भारतीय जनता पार्टीबरोबरच्या संबंधांना एक नवी उभारी मिळू शकते. आणि असं म्हटलं जात आहे की लोकसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्रात आणखीन एक पॉलिटिकल रिअलाइनमेंट होईल, तर ती रिअलाइनमेंट होण्याच्या दृष्टीने हे पाऊल पुढं पडत आहे. हा झाला मुद्दा क्रमांक तीन. चौथा, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भारतीय जनता पार्टी यांच्या दरम्यानचे संबंध बिघडलेले आहेत असं म्हणतात. स्पेशली लोकसभा निवडणुकीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी हे ज्या पद्धतीनं हुकुमशाही कारभार करतायत असं राष्ट्रीय स्वयंसेवक संघ सातत्यानं सुतोवाच करत होते, तर त्यातनं ह्या आपल्या मदर संस्थेबरोबर त्यांचंच चाइल्ड असलेल्या भारतीय जनता पार्टीचे संबंध बिघडले आणि म्हणून सौहार्द राहिला नाही आणि चारशे पारचा नारा कुठल्या कुठं गेला, दोनशे तीसवर दोनशे चाळीसवर गाडी आणली. पण आता असं दिसतं आहे की देवेंद्र फडणवीस यांनाच अध्यक्ष करा असा जो राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा आग्रह आहे त्यातनं संघ आणि भारतीय जनता पार्टी ह्यातले जे ताणलेले संबंध आहेत ते पुन्हा जुळण्याच्या दृष्टीनं काही घडामोडी घडताना दिसत आहेत. कारण अशा बातम्या आल्यात की राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आत्ता महाराष्ट्रासह तीन राज्यातल्या ज्या विधानसभेच्या निवडणुका आहे तिथे भारतीय जनता पार्टीबरोबर मिळून एकत्रितपणे निवडणुकीला सामोरे जाणार आहे. हा झाला चौथा अर्थ. आता ह्या सगळ्यांच्या गोळाबेरीजीनंतर महाराष्ट्रातला आणखीन एक अर्थ राहतो, ते म्हणजे जो सोडता येत नाही तो आहे सामाजिक आकलनाचा. महाराष्ट्रामध्ये मराठा समाज हा प्राबल्यानं मोठा आहे. आज एकोणीस पैकी सतरा मुख्यमंत्र्यांची यादी काढली तर ती यादी मराठा समाजाची दिसते. आणि मग अर्थात first past the post system आणि डॉमिनन्स फॅक्टर हा कुठल्याही राज्यात कायमच असतो. म्हणजे शेजारच्या कर्नाटकमध्ये वक्कलिंग आणि लिंगायत, शेजारच्या गुजरातमध्ये पटेल आणि त्यांच्या अवतीभोवती फिरणारं राजकारण, आणि मध्य प्रदेशमध्ये पण ह्या सगळ्या जात घटकांचा, स्पेशली ओबीसींचा तिथं असलेला प्रभाव हे विसरून चालणार नाही. त्यामुळे मराठा डॉमिनन्स असणं ह्याच्यात काही वावगं नाहीये. महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस यांचं मुख्यमंत्री असणं याला अनेक अर्थ होते. त्यात त्यांनी बजावलेली भूमिका, त्याचं झालेलं कौतुक आणि त्यानंतर त्यांनीच वेगवेगळे शत्रू स्वतःसाठी निर्माण करणं, ह्यातनं महाराष्ट्रातली जी सामाजिक परिस्थिती आहे त्याच्यात कुठेतरी एक प्रकारची खदखद होती, तिला सुद्धा कुठेतरी हा ब्रेक मिळू शकतो की देवेंद्र फडणवीस महाराष्ट्र राजकार राज्याच्या राजकारणामध्ये नाही. सो इतके सगळे अर्थ आहेत की देवेंद्र फडणवीस यांचं जर असं इलेव्हेशन झालं तर त्यातनं जे चार पाच पदर आपल्याला दिसत आहेत ते आपण लगोलग त्याची उकल करण्याचा प्रयत्न केला, कारण ते फार गरजेचं आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुका अगदी तोंडावरती येऊन ठेपलेल्या आहेत आणि त्यावेळेला हे असे जे सगळे बदल घडतायत ते बदल टिपणं आणि त्याचं नीट राजकीय विश्लेषण करणं ही महाराष्ट्राची आजची गरज आहे अत्यंत तटस्थपणे, आणि तो प्रयत्न एनडीटीव्ही सातत्यानं करत राहील. मी आणि एनडीटीव्ही सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती आहोत. आम्ही ट्विटरला आहोत, आम्ही फेसबुकला आहोत, आम्ही इन्स्टावरती आहोत, आम्ही ऑब्व्हियसली युट्यूबला आहोत. आम्हाला फॉलो करायला लागा. महत्त्वाचं म्हणजे तुमच्या सूचना या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जरूर करा. थांबूया आपण इथे.